हाय, मस्तपैकी आज आपण हादगा करणार आहोत. दीदी, मी तुझा डबा ओळखलेला आहे. यात काय जिलबी ना? समृद्धी, तू काय आणलाय हादग्याला? तू का आणि विताना होता का हे आणलेलं आहे काय ग? शेव. त्याच्यानंतर ते हिनं काय आणले? तू काय आणले ग?
रेणुका.
चिरमुरे का? शेव. तू फरसाण आणलंय का? तू चिरमुरे. हिने पण चिरमुरे आणले. खाली काय आहे? भडंग ना? तू? अयो, हिनं पेरू आणलाय. अरे वा, छान छान आणले बघ. अजून काय आणले? वटाणे आणले तिनं. अजून काय आहे की बेदाणे आणले. तिनं आणले काय? फरसाण. छानपैकी हादगा. भरपूर वेळ झाला, सगळेजण गाणे वगैरे म्हणत होते, पण त्यावेळेस मला लेट झाल्यामुळे तुम्हाला सांगायचं गाणे वगैरे काही टाकता आलेलं नाहीये. आणि मस्तपैकी गाणे आता काय कुणाला येते गाणे? येते का कुणाला गाणे? मग आठवत नाही.
गाणी नाही, डान्स घेतला.
डान्स घेतलेला का? त्या हात घ्यायचा एक फोटो
झाकले काय सगळ्यांनी?
इथं करा ग सगळ्यांनी. का छान छान खाऊ आज. हा हादगा म्हणजे काय, तर हादगा असतो तो मस्तपैकी असा टिफिन आणायचा असतो आणि त्यामध्ये टीचर, सर आणि वगैरे हादगा ओळखायचा असतो. आणि तो हादगा असतो ना, तो तुम्हाला सांगायचं खाऊ ओळखल्यानंतर मग तो सर्व मुलांच्या वाटून खायचा असतो आणि छान छान पदार्थ आपल्या शरीरात जातात म्हणून हादगा हा केलेला असतो. त्यामुळं छानपैकी एन्जॉय करण्यासाठी हादगा हा स्पेशल बनवलेला आहे. हे बघा पिल्लू पण, अयो स्वस्तिक तुला पण आहे, पोरांचा पण हादगा नाही. आजकाल ट्रेंडिंग आलंय तुम्हाला सांगायचं, मुलंही तुम्हाला सांगायचं गाणी वगैरे हादग्याची म्हणतात, बोलतात. आणि काय मुलांचा पण हादगा असतोच, मुलं पण छान छान खाऊ वगैरे आणतात आणि छान एन्जॉयमेंट होते. ह्याच्यासाठी हादगा हा स्पेशल डे असतो. तर बघा तुम्हाला कसा आवडतोय. आणि आज हादग्यासाठी स्पेशल लुक, पिल्लू तुझा लुक दाखवते मी इथं बस. हे ह्या सगळ्या माझ्या पिल्लूच्या मैत्रिणी आहेत मस्तपैकी, आणि त्यांनी छान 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 खाऊ आणलेला आहे. आणि पिल्लू तुझा खाऊ कुठे आहे? हा हे घे. हा दे सगळ्यांना. आता घ्या पोरींनो, घ्या आता खाऊ. अय्यो ह्याला पण होय.
समृद्धी.
मस्त मेकअप केलाय ग. हिनं पण छान छान ड्रेस घातलाय, समृद्धीनं पण आणि मितानं पण. तुझं नाव काय आहे बा? आ?
रेणुका.
रेणुका. रेणुकानं पण हो, म्हणून हादग्याला तिला भेटायला आली का? ऍपल कुणी आणले?
अंजली.
होय. अंजू मम्मीनं काय डबल दिलाय होय खाऊ? नाही. हिनं 3 खाऊ आणलेत बघ. आणि हिचं नाव काय आहे का? साक्षी. साक्षीनं पण डबल खाऊ आणलेला आहे. तुझं नाव काय पिलं?
अंजली.
अंजलीनं पण आणलेला आहे. तर अशा प्रकारे हादगा साजरा केलेला आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर आवडला तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांनी बाय बाय करा. आणि आज कसं वाटतंय पोरींनो?
छान.
छान वाटतंय ना?